हॉटेल सवाई मल्हार, अस्सल मराठमोळं banquet hall, AC non AC, Mumbai Nashik महामार्ग, खातुली येथील सुप्रसिद्ध हॉटेल. जेवणाची उत्तम चव आणि स्वच्छतेमध्ये अग्रेसर असलेले शहापूर तालुक्यातील एकमेव ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथे संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. चांभार महिलेकडून उपनगराध्यक्ष विजय भगत, नगरसेवक राजाराम वळवी व नगराध्यक्षा गायत्री भांगरे यांच्यावर ॲट्रॉसिटी व धमकीचा गुन्हा दाखल. शहापूर नगरपंचायतचे उपनगराध्यक्ष विजय भगत यांनी चांभार महिलेला जातीवाचक शिवीगाळ व लज्जास्पद शब्द बोलले म्हणून, तसेच नगरसेवक राजाराम वळवी व नगराध्यक्षा गायत्री भांगरे यांनी या महिलेला धमकी दिली म्हणून फिर्यादीच्या तक्रारीवरून विजय भगत यांच्यावर ॲट्रॉसिटीचा तर राजाराम वळवी व गायत्री भांगरे यांच्यावर धमकी दिली म्हणून शुक्रवार दिनांक 28 फेब्रुवारी 2025 रोजी रात्री 1:35 शहापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शहापूर तालुक्यातील आसनगाव येथील रहिवासी वैशाली नितीन सोनवणे या जातीने हिंदू चांभार असून त्या ठेकेदारीचा व्यवसाय करत आहेत. तसेच वैशाली सोनवणे या जिजामाता सामाजिक संस्थेच्या संस्थापिका म्हणून काम करतात. सोनवणे या शहापूर नगरपंचायत मार्फत शासकीय योजनेचे ठेके घेऊन योजना राबवत असत, परंतु संस्थेला काम देण्याच्या बदल्यात वैशाली सोनवणे शहापूर नगरपंचायतच्या नगराध्यक्षा गायत्री भांगरे, उपनगराध्यक्ष विजय भगत, नगरसेवक राजाराम वळवी तसेच नगरपंचायतच्या कर्मचारी श्रीमती हुलवले यांनी योजनेची 10% रक्कम लाच मागितली. दरम्यान सन 2024 मध्ये वैशाली सोनवणे यांच्या संस्थेला केक मेकिंग प्रशिक्षण व पोलीस भरती प्रशिक्षण असे 2 ठेके मिळाले. तेव्हा नगराध्यक्षा गायत्री भांगरे, नगरसेवक राजाराम वळवी, उपनगराध्यक्ष विजय भगत आणि कर्मचारी श्रीमती हुलवले यांनी सोनवणे यांना विश्वासात घेऊन सदर योजना दुसऱ्यांना देऊन आम्ही तुम्हाला मोठे काम देतो असे सांगत वैशाली सोनवणे यांच्या कोऱ्या कागदावर सह्या घेतल्यावर नवीन कामाचे आमिष दाखवून जास्त रक्कम व इतर गोष्टी लाच स्वरूपात मागण्यात आली. मात्र सोनवणे यांनी यासाठी नकार दिला. नगरसेवक राजाराम वळवी यांनी सोनवणेंकडे 50,000 रुपयाच्या 2 शिलाई मशीनची मागणी केली व तुम्ही मला शिलाई मशीन दिल्यावरच मी तुम्हाला काम देईल असे आश्वासन दिले. काम मिळेल म्हणून वैशाली सोनवणे यांनी राजाराम वळवी यांना 2 शिलाई मशीन दिल्या, परंतु वळवी यांनी काम देण्यास नकार दिला आणि तुम्हाला जे काही करायचे ते करा असे धमकी दिली. तर शहापूर नगरपंचायतच्या नगराध्यक्षा गायत्री भांगरे यांनी फोनवरून वैशाली सोनवणे यांना तुला नगरपंचायतमध्ये येऊन देणार नाही अशी धमकी दिली. वैशाली सोनवणे यांनी नगरपंचायतचे काम मिळवण्यासाठी प्रयत्न केला असता गायत्री भांगरे, राजाराम वळवी, विजय भगत व श्रीमती हुलवले यांनी वैशाली सोनवणे यांच्याकडे 10% प्रमाणे लाच मागितली. दरम्यान वैशाली सोनवणे या दिनांक 5 जानेवारी 2025 रोजी सकाळी 10:30च्या दरम्यान उपनगराध्यक्ष विजय भगत यांच्या घरी त्यांच्या ठेक्याबाबत माहिती विचारण्यासाठी गेले असता विजय भगत हे घरी नसल्याने त्यांच्या मुलाने पप्पा खाडे विद्यालयाच्या ग्राउंडमध्ये उभे आहेत असे सांगितले. त्यावेळेस ग्राउंडमध्ये विजय भगत एकटेच होते. वैशाली सोनवणे यांनी विजय भगत यांच्याकडे ठेक्याबाबत विचारणा केली असता विजय भगत यांनी वैशाली सोनवणे यांना जातीवाचक शब्द वापरून आम्ही महार व चांभारांना काम देत नाही, काम हवे असल्यास आम्हाला ज्या वस्तूची गरज आहे ते आम्हाला पुरवा असे लज्जास्पद विजय भगत बोलले. म्हणून फिर्यादी वैशाली नितीन सोनवणे या महिलेच्या तक्रारीवरून भारतीय न्याय संहिता 2023 प्रमाणे कलम 79 स्त्री नम्रतेचा अपमान, कलम 351(2) धमकी तसेच अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती अत्याचार प्रतिबंधक अधिनियम 1989 प्रमाणे कलम 3(2) VA, कलम 3(1) W(2) नुसार शहापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून अधिक तपास शहापूर उपविभागीय पोलीस अधिकारी मिलिंद शिंदे करत आहेत.
मी एक महिला भगिनी बोलते. माझ्यावर जो काही अन्याय झाला आहे तो अगदी मी थोडक्यात लोकांपर्यंत पोहोचवण्याचा माझा छोटासा एक प्रयत्न आहे. आपल्या शहापूर नगरपंचायतमधील जे काही टेंडर सिस्टीम चालते त्याच्यामध्ये मी माझ्यासाठी एक छोटंसं महिला भगिनींसाठी काम टाकलं होतं, तर ते मला मिळालंसुद्धा होतं. पण शहापूर नगरपंचायतच्या माननीय सौ नगराध्यक्षा गायत्री भांगरे, नगरसेवक व राजाराम वळवी, विजय भगत आणि तिथे एक सरकारी ऑफिसर आहेत हुलवले मॅडम म्हणून, या चौघांनी मला विश्वासात घेऊन मला लागलेलं टेंडर हे दुसऱ्याला देऊ केलं आणि मला कबूल केलं का हे फार छोटंसं काम आहे, तुम्हाला आम्ही चांगलं एक काम देतो म्हणून, तर तुम्ही हे ह्या कागदावर सह्या करा आणि हे काम ह्या लोकांना देऊन टाका आणि आपण बसून तुम्हाला एक चांगलं काम देतो, असं आमिष दाखवून एका कोरा कागदावर तिथल्या तिथे माझ्या सह्या घेतल्या. हुलवले मॅडम यांनी सह्या घेतल्या, नगराध्यक्ष मॅडम विजय भगत आणि राजाराम वळवी यांच्या सांगण्यावरून. आणि मलाही वाटलं का एवढे वर्ष झालं मी नगरपंचायतमध्ये महिलांसाठी काम करते आणि काम घेत होती, अशी माझी फसवणूक आजपर्यंत झाली नव्हती, म्हणून मीही विश्वास ठेवला आणि नगराध्यक्ष मॅडम ह्या पण माझ्याच आहेत बुवा असे ह्या विश्वासाने मी कोऱ्या कागदावर अगदी भोळेपणाने सह्या करून मोकळी झाली.
पण यांनी त्याचा गैरउपयोग घेतला का नंतर मला काम जे काही देऊ केलं होतं ते तर दिलंच नाही, वरून माझ्याकडे पैशांची मागणी केली, एक खंडणीची मागणी केली त्यांनी माझ्याकडे. आणि जी काही मी आजपर्यंत देत आली 10% त्याच्याही डबल ने आम्हाला द्यावे तेव्हा आम्ही तुम्हाला काम देऊ, अशा पद्धतीने ते बोलत होते. आणि जर का तुम्हाला पैशा स्वरूपात किंवा वस्तू स्वरूपात आणि अजूनही तुम्हाला दुसऱ्या स्वरूपात आम्हाला हे करायला लागेल, द्यायला लागेल तेव्हा कुठे तुम्हाला आम्ही काम देऊ शकतो, असं रोज रोज मला उलटसुलट चर्चा करून कटवत होते. आणि नंतर माझ्या निदर्शनास आलं की मला जे काम त्यांनी कबूल केलं होतं, ज्या कामाचे माझ्याकडून त्यांनी पैशाची मागणी केली होती त्याच्या बदल्यात मी पैसे देऊ शकले नाही म्हणून माझ्याकडून त्यांनी शिलाई मशीन घेतल्या. एवढं घेऊनसुद्धा त्यांनी दुसऱ्याला काम देऊन टाकलं. ते नंतर मला कळल्यानंतर मी शहापूर नगरपंचायतमध्ये गेली असता हुलवले मॅडम यांना विचारणा केली आणि त्यांचा आभार मानले का मॅडम thank you, तुम्ही एक सरकारी ऑफिसर असून तुम्ही माझ्या या निवडून आलेल्या लोकांच्या सांगण्यावरून तुम्ही माझ्या कोऱ्या कागदावर खोट्या सह्या घेतल्यात आणि माझ्याकडून जी मला मिळालेली हक्काची कामं होती ती काढून घेतलीत आणि दुसरेसुद्धा दिले नाही, वरून माझी तुम्ही बदनामी केली का मी नगरपंचायत ऑफिसमध्ये येऊन अरेरावीची भाष्य करते, आमच्याशी भांडणं करते, उलटसुलट बोलते, अशी माझी तुम्ही बदनामी केलीत, असं म्हणून मी तिथून निघून आले. आणि सोमवारी 17 तारखेला मी एक अर्ज दिला शहापूर पोलीस स्टेशनला आणि बाकी इतर जे आहे ठाणा वगैरे तिकडे पण मी मेल वगैरे केलेत. त्याच्यानंतर पोलिसांनी कुठलीही दखल घेतली नाही. मग त्याच्यानंतर मी काल 27 फेब्रुवारी या दिवशी मी 6 वाजताच पोलीस स्टेशन येथे जाऊन बसले. तर 6 वाजेपासून बसल्यानंतर जवळजवळ 1 वाजता माझी कंप्लेंट घेण्यात आली आहे. आणि मी एक विजय भगत यांनी मला जातीवाचक शिवीसुद्धा दिली होती. मग आता मी विचार केला की ह्या लोकांनी जर मला माझी एवढी मोठी फसवणूक केली तर मी यांचे सगळ्या जे काही माझ्याबरोबर जे काही वाईट त्यांनी केलं होतं ते सगळं सोडून दिलं होतं, पण यांनी एवढे विषय ताणले का मला नाविलाजास्तव विजय भगत यांनी जी काही शिवीगाळ केली होती जातीवादक त्याची पण मला कंप्लेंट करावी लागली. आणि गायत्री भांगरे आणि राजाराम वळवी यांनी माझ्याकडे जी काही पैशाची मागणी केली होती, खंडणीची मागणी केली होती, त्यांच्या विरुद्धसुद्धा मला कंप्लेंट करावी लागली. कारण माझी सहनशक्ती संपली होती. मी काही न करता माझे कामं काढूनसुद्धा मला त्यांनी मानसिक त्रास देऊन मॅसेज केलेत, व्हॉइस कॉल केलेत, कॉल केलेत, या सगळ्यांची माझ्याकडे रेकॉर्डिंग आहे, मॅसेज आहेत, त्यांच्या मी प्रिंटआउटसुद्धा काढून ठेवलेले आहेत. तर असे सगळी माझ्याकडे यांच्या विरुद्ध पुरावे माझ्याकडे आहेत.
तरी मी जनतेला, पोलिसांना आणि सरकारला एक विनंती करते की माझ्यासारखी जर एखादी धाडसी महिला, महिलांसाठी, मी आदिवासी मुलींसाठी सुद्धा त्यांनी एक ऑफिसर व्हावं यासाठी मी सध्या काम करत आहे. आणि माझ्याकडे त्या गोष्टीची एक हे सुद्धा आहे, रिपोर्ट आहेत. म्हणजे माझ्याकडे एक काय म्हणता येईल त्याला, पुरावे आहेत. म्हणजे माझ्याकडे का मी ज्या ST कॅटेगरीच्या मुली आणि महिला आहेत यांनी कसं स्वतःच्या पायावर उभं राहावं, त्यांनी स्वावलंबी व्हावं याच्यासाठी मी धडपडत असते. आणि सरकारी निधी जिथून कुठून भेटत असेल तिथून मी सगळा हा महिला आणि ST कॅटेगरीच्या महिला, शाळेतील मुली यांच्यासाठी माझी जिजामाता सामाजिक संस्था ही कार्य करत असते. एवढं चांगलं कार्य करूनसुद्धा जर हे पदाधिकारी लोक जर एखाद्या महिलेला कारण नसताना एवढा तिचं फसवणूक करू शकतात किंवा तिला मानसिक त्रास देऊ शकतात, तर याच्यासाठी सरकारने किंवा पोलीस अधिकाऱ्यांनी नक्कीच यांच्यावर लवकरात लवकर कारवाई करावी व मला मदत करावी, माझी यांच्यापासून सुटका करावी व मी एवढे चांगलं काम करत आहे त्याच्यासाठी तुम्ही मला सपोर्ट करावा.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.